श्लोक 24. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तम. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. तात्पर्य, या श्लोकात अर्जुनाला गुडाकेश म्हणून संबोधण्यात आले आहे. गुडाका म्हणजे निद्रा आणि जो निद्रेवर विजय प्राप्त करतो त्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुनाने श्रीकृष्णांशी असलेल्या त्याच्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान दोन्हींवरही विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच खरा स्वभाव असतो. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करण्यापासून दूर राहू शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून कृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. यालाच कृष्ण भावना किंवा समाधी असे म्हणतात. ऋषिकेश किंवा प्रत्येक जीवाचे मन आणि इंद्रिय यांचे मार्गदर्शक या नात्याने दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते जाणू शकले. पुढे ते अर्जुनाला म्हणाले. श्लोक 25. भीष्मद्रोण प्रमुखत सर्वेषांच महीक्षितां उवाच पार्थ पश्चेता समवेतान कुरुनिती. भीष्म, द्रोण आणि जगातील इतर सर्व राजांच्या उपस्थितीत भगवान म्हणाले, हे पार्थ, येथे जमलेल्या सर्व कुरुवंशीयांना आता पहा. तात्पर्य, सर्व जीवांचे परमात्मा स्वरूप असल्याने भगवान श्रीकृष्ण अर्जुनाच्या मनात काय चालले होते ते जाणू शकले. या संदर्भात ऋषिकेश या शब्दप्रयोगावरून कळून येते की त्यांना सर्व काही ज्ञात होते आणि अर्जुनाच्या संदर्भात पार्थ किंवा कुंतीपुत्र अथवा पृथेचा पुत्र हा शब्दसुद्धा तितकाच महत्त्वपूर्ण आहे. मित्र या नात्याने श्रीकृष्णांना अर्जुनाला सांगावयाचे होते की अर्जुन हा त्यांच्या आत्याचा म्हणजेच पृथेचा पुत्र असल्यामुळे त्यांना अर्जुनाचा सारथी होण्याचे मान्य केले आहे. अर्जुनाला आता उपस्थितीत कुरुवंशीयांकडे पहा असे सांगण्यामागे श्रीकृष्णांचा काय उद्देश होता? अर्जुनाला तेथेच थांबून युद्ध करावयाचे नव्हते का? श्रीकृष्णांनी आपली आत्या पृथा हिच्या पुत्राकडून अशी अपेक्षा कधीच केली नव्हती. मित्रसुलभ विनोद करून अशा प्रकारे श्रीकृष्णांनी अर्जुनाचे मन पूर्वीच ओळखले होते.
अध्याय 9, श्लोक 25. ओम यान्ति देवव्रता देवान पितर यान्ति पितृव्रता भूतानि यान्ति भूतेजा यान्ति मद्याजिनोऽपि माम. या श्लोकात श्रीकृष्ण अत्यंत स्पष्टपणे आध्यात्मिक तत्व सांगतात. जसा भाव तशी गती. देवांची पूजा करणारे शेवटी देवांच्या लोकात जातात. पितरांची पूजा करणारे पितृलोकात जातात. भूत किंवा प्रेतांची पूजा करणारे त्यांच्याच अधोगतीकडे जातात. परंतु जे भगवंताची निष्ठेने भक्ती करतात ते थेट भगवंताच्या सानिध्यात पोहोचतात. या शिकवणुकीतून आपण हे जाणतो की प्रत्येक कर्माचा परिणाम असतो. पूजा, दान, श्राद्ध, जप, तप हे सर्व जेव्हा विशिष्ट लोकांना किंवा उद्दिष्टांना अर्पण केले जाते, तेव्हा त्याचे फळ त्या त्या स्तरावरच मिळते. उदाहरणार्थ, पितृपूजेचे परिणाम पितरांच्या समाधानापुरते मर्यादित असतात. देवपूजेचे परिणाम देवांच्या आशीर्वादापुरते मर्यादित असतात. पण भगवंताची भक्ती केली तर त्याचे परिणाम सर्वोच्च असतात. जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळते. म्हणूनच पितृशांतीसाठी केलेली पूजा जर केवळ कर्मकांडापुरती असेल तर ती मर्यादित फलदायी ठरते. पण तीच पूजा जर भगवंताला अर्पण करून केली तर तिचे आध्यात्मिक महत्त्व दुप्पट होते. पितरांनाही शांती मिळते आणि भगवंताची कृपाही प्राप्त होते. यातून निष्कर्ष असा की श्रद्धा प्लस भक्तिभाव बरोबर संपूर्ण पुण्य. कथा. एकदा एका गावात एक गृहस्थ दरवर्षी पितरांसाठी श्राद्ध करीत असे. तो योग्य पद्धतीने विधी करत होता, पण त्याच्या मनात नेहमी शंका यायची, मी इतकं करतोय तरीही घरात शांतता का नाही? आयुष्यात सुख का नाही? एकदा गावात आलेल्या संतांनी त्याला सांगितले, तू जे श्राद्ध करतो ते योग्य आहे, पण तू ते फक्त कर्तव्य म्हणून करतोस, भगवंताला अर्पण करीत नाहीस. पितरांची पूजा करताना ती भगवंताला अर्पण करून कर, कारण सर्व कर्म भगवंताचेच आहे. गृहस्थाने त्या वर्षी संपूर्ण विधी करताना मनोभावे प्रार्थना केली, हे भगवंता, मी हे श्राद्ध तुला अर्पण करतो, पितरांना तुझ्या कृपेमुळे शांती मिळो. त्या रात्री त्याला स्वप्नात पितर दर्शन देऊन म्हणाले, आज आम्हाला खरी शांती मिळाली, कारण तुझ्या भक्तीमुळे आमचं तर्पण भगवंतापर्यंत पोहोचलं. त्याच्या आयुष्यात त्या दिवसापासून सुखशांती वाढली. शिकवणूक: पूजा जशी गती तशी. पितरांची पूजा भगवंताला अर्पण केली तर दुप्पट पुण्य मिळते. भक्तीशिवाय कर्मकांड अपूर्ण आहे. भगवंताचे स्मरण हेच अंतिम लक्ष्य आहे.